आपल्या समोरचे दोन उमेदवार यांना गेले पंधरा वर्ष या प तालुक्याचं प्रतिनिधित्व करतायत. प्रतिनिधी आहेत पण प्रतिनिधित्व नाही अशी विधानसभेतील आपली परिस्थिती झालेली आहे.
तुम्ही मागील अ, बऱ्याच दिवसापासून प्रचारासाठी फिरताय. पुरंदर तालुक्यातील जनतेची प्रमुख मागणी काय?
या ठिकाणी आज आपण बुधवारचा दिवस आहे, पुढच्या बुधवारी मतदान आहे. अतिशय उत्कृष्ट अशी रॅली काढली. सर्व कार्यकर्त्यांना एकच विनंती की पुढचा एक आठवडाभर हा फार महत्त्वाचा आहे. आपल्याला हार्डवर्क आणि हार्डवर्क या दोनच गोष्टी करायच्यात. प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोचायचे, होम टू होम पोचायचे आहे आणि त्यांना आपली भूमिका पटवून द्यायची. आपल्या समोरचे दोन उमेदवार यांना गेले पंधरा वर्ष या प तालुक्याचं प्रतिनिधित्व करतायत. प्रतिनिधी आहेत पण प्रतिनिधित्व नाही अशी विधानसभेतील आपली परिस्थिती झालेली आहे. विजय बापू शिवतारे यांनी खोटं बोलण्यामध्ये, खोटे आश्वासनं देण्यामध्ये दहा वर्ष घालवली आणि सध्याचे आमदार संजय जगताप यांनी पाच वर्ष त्यांना कळालंच नाही की आमदाराचं कर्तव्य काय असतं, कार्यकाल काय असतो आणि त्याच्यामधून आपल्याला काय साधायचं असतं तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी हे समजण्याआधीच त्यांची पाच वर्ष समजले आणि not reachable आमदार म्हणून ते फेमस झाले तालुक्यामध्ये, हवेली तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये. असो, मला त्यांच्यावर टीका करण्यामध्ये वेळ घालवायचा नाही, परंतु आपल्याकडे आपल्या तरुणांसाठी शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, एखादं इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं, आणखी एखादी एम I D C व्हावी. शेजारी आपल्या जेजुरीला एक एम I D C आहे, तिथे पंधरा हजार लोक काम करतात. राख नावळीसारख्या ठिकाणी कमी बागायत जमीन असणाऱ्या ठिकाणी आणखी एम I D C एखादी उपलब्ध करता येऊ शकते का, एखादं इंजिनिअरिंग कॉलेज काढता येऊ शकतं का? असे वेगवेगळे विजन्स घेऊन आपण या निवडीला निवडणुकीला सामोरे जात आहोत. बरोबर एक आठवडा राहिला आहे मतदानाला. पुढच्या आठवड्यातल्या बुधवारी त्यावेळेला मतदान संपलेलं असेल. आपण उरलेले सहा सात दिवस अत्यंत जागरूकतेने सर्व कार्यकर्त्यांनी सर्व मतदारापर्यंत घराघरी घरोघरी पोचावं एवढीच नम्र विनंती करतो आणि संपूर्ण नीरा आणि नीरा पंचक्रोशीतील नागरिकांना, भगिनींना विनंती करतो की माझं नाव पाच नंबरला आहे, घड्याळ ही निशाणी आहे आणि घड्याळासमोरील बटन दाबून मला बहुमताने विजयी कराल अशी कृतज्ञतापूर्वक प्रार्थना मी आपणाकडे करत आहे. धन्यवाद.
आपल्या समवेत आहेत पुरंदर vidhansabha मतदार अ, संघाचे उमेदवार अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत संभाजीराव झेंडे सर आहेत. सर नमस्ते. अ, काय सांगाल, पुरंदरसाठी तुम्ही काय विजन घेऊन येणार आहे नवीन?
नमस्ते. पुरंदरसाठी एकतर येथील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा. गुंजवणी धरणाचा प्रश्न असेल, नालाजोड प्रकल्प असेल, असे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यामध्ये माझा कल राहील. दुसरा आहे बेरोजगारीचा. बऱ्याचशा तरुणांच्या हाताला काम नाही आहे. एका एकाही एम I D सीमध्ये जेजुरीच्या पंधरा ते सोळा हजार कुटुंब काम, युवक युवती काम करतात, म्हणजे तेवढे कुटुंब चालतात. आणखी एखादी एम I D C स्थापन आपण करू शकतो का? I T आयचं ट्रेड असणारी एखादी संस्था चालू श चालू करू शकतो का? इंजिनिअरिंग कॉलेज एखादं चालू करू शकतो का? याच्यावरती माझा भर राहील. धन्यवाद.
त्याचबरोबर आम्हाला अ, जर तुम्ही निवडून आला तर पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमान लँड केलेलं पाहायला मिळेल का?
हा हा प्रश्न सर्वस्वी शेतकऱ्यांचा आहे, पण मग दुर्दैवाने गेल्या पंधरा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा दोन हजार पंधरा नंतर न विमानतळ सोळा साली ॲक्च्युली मंजुरी झाला, पण प्रक्रिया दोन हजार पाचला सुरू झाली, आपल्या माहितीसाठी सांगतो. त्याच्यानंतर लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांना विश्वासात घेण्याचं अजिबात धोरण ठेवलं नाही. कुठल्याही सरकारी प्रतिमा प्रतिनिधी मंडळानं शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी मंडळाची भेट घेऊन त्यांच्याशी सम सामोपचाराने चर्चा केली नाही की त्यांच्या काय अपेक्षा आहे, त्यांचा काय विरोध आहे का सहमती आहे. हे आपल्याला सर्वस्वी लोकप्रतिनिधींना जा विचारावं लागेल की गेले आठ दहा वर्ष हा प्रश्न प्रलंबित का ठेवला.
तुम्ही मागील अ, बऱ्याच दिवसापासून प्रचारासाठी फिरताय. पुरंदर तालुक्यातील जनतेची प्रमुख मागणी काय आहे?
नाही, पुरंदरमध्ये प्रामुख्यानं शेतीसाठी पाणी, युवकांसाठी रोजगार आणि युवकांसाठी शिक्षणाच्या आणखी चांगल्या सुविधा ह्या प्रमुख मागण्या आहेत.
पाण्यासाठी काय योजना तुम्ही आखलेली आहे?
पाण्यासाठी दोन प्रकारच्या योजना आहेत. आपल्याला हक्काने लवादाच्या म्हणजे जल जल विद्युत प्रकल्पाच्या लवाद जो असतो, जल जलविद्युत लवाद, त्याच्या लवादाप्रमाणे विद्युत म्हणता येणार नाही त्याला, जलप्राधिकरण असं म्हणतात त्याला. त्या जलप्राधिकरणाच्या ल याच्याप्रमाणे आपल्या वाट्याला जे two two point two T M C पाणी आलेलं आहे ते गुंजवणीच्या मार्फत आपल्या तालुक्याला मिळावं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि धुळे जिल्ह्यामध्ये जसा नदीजोड प्रकल्प राबवण्यात आला तसा आपल्याकडं वीर धरण किंवा माहूर धरण याच्यातून वाहून जाणारं पाणी पावसाळ्यानंतरचं किंवा अर्ध्या पावसाळ्यानंतरचं ते जर आपल्याला जॅकवेलच्या मार्फत दुष्काळी भागामध्ये म्हणजे खळद असेल, शिवरी असेल, जेजुरी पश्चिम असेल ह्या भागामध्ये नेता आलं तर तो नालाजोड प्रकल्पसुद्धा करण्याचं एक चांगलं व्हिजन माझ्या डोळ्यासमोर आहे.
एक शेवटचा प्रश्न, अ, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही पुरंदरच्या जनतेला काय आव्हान कराल?
पुरंदरच्या जनतेला हेच आवाहन करेल की गेले पंधरा वर्ष आपल्याला आमदार होता पण आमदारकी नव्हती, प्रतिनिधी होता पण प्रतिनिधित्व नव्हतं. कोणीही तालुक्याच्या हिताचे प्रश्न विधानसभेत मांडले नाहीत किंवा ब बजेटच्या माध्यमातून मोठा निधी तालुक्यामध्ये आणला नाही. जे काय थोडे आमदार निधीसाठी पैसे मिळतात ते कंपल्सरीच मिळतात, ते मागावे लागत नाहीत.
कोणाला याच्या व्यतिरिक्त पुरंदरमध्ये फारसं काही आलेलं नाही. त्यामुळं हे करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील. धन्यवाद.
मित्रांनो, हे होते पुरंदर तालुक्यातील अ, संभाजीराव झेंडे, जे अधिकृत उमेदवार आहेत अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. धन्यवाद.